एक कुटुंब असं आहे, मी नेहमी त्यांचं वर्णन करतो, अरणे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. अरणे परिवाराचा मला तो दिवस आठवतो की हरण्यांच्या अंगामध्ये अक्षरशः जाळी झालेला तो बनियन मला आठवतो, पण हातामध्ये बदामाचा शिरा सुद्धा मला आठवतो. <laughs> किती किती मोठं उदाहरण आहे या.
शिर्डीची ऐतिहासिक परिक्रमा सोहळ्याला सातवे वर्ष सुरू असून सातव्या वर्षी लाखोंच्या संख्येनं आलेल्या देशविदेशातील भाविकांच्या उपस्थितीत अतिशय भव्य, दिव्य आणि नियोजनबद्ध अशी परिक्रमा कुठलेही गालबोट न लागता भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. परिक्रमा सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं करण्याची संकल्पना ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या सदस्यांनी व्यक्त केली होती. त्याप्रमाणे आज महंत काशिकानंद महाराज यांच्या उपस्थितीत संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात महाराजांच्या हस्ते दहीहंडी फोडून काल्याच्या कीर्तनाचा आनंद उपस्थित भाविकांनी घेतलाय. यावेळी ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे सर्व सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिर्डी परिक्रमा महोत्सवात अन्नदान करण्याचे भाग्य लाभल्याचे दानशूर भाविक ग्रामस्थांच्या महाराजांच्या हस्ते शाल देत सन्मान करण्यात आलाय.
आणि त्यातून हा एक आजचा एक उपक्रम नवीन, त्यामध्ये दुग्ध शर्करा योग हा या ठिकाणी चालू झालेला आहे. तर याचं थोडक्यात सुतोवाच किंवा निवेदन आपण या ठिकाणी द्यावं असं मी या मंडळाला सांगतो. या मंडळातील असणार त्यांनीच पुढे यावं आणि आणखी कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल याबद्दल तरी आपण एक 15-10 मिनटं आपण वेळ, 10-15 मिनटं वेळ त्यातून देऊ. कारण याचं जे काही आता वैभव वाढत चाललेलं आहे, आता ते वैभव आपल्या सर्वांपर्यंत कळणं किंवा ते पोहोचणं गरजेचं आहे. कारण अनेक लोक त्या प्रभावित झालेले आहेत किंवा याचं महत्त्व आपल्याला कळालं म्हणजे आपण दुसऱ्याला सांगू शकतो. या दृष्टीनं ज्या मंडळाच्या कल्पनेतून, संकल्पनेतून हे सुरू झालेलं आहे कार्य, हा उपक्रम सुरू झालेला आहे, तर त्या मंडळातल्या काही कार्यकर्त्यांनी आपलं आपलं मनोगत किंवा या माध्यमातून आपण त्या दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी बाकीच्या लोकांना कळण्याकरता सांगाव्यात असं मी त्यांना निवेदन करतो. या ठिकाणी मला वाटतं या मंडळातले प्रवक्ते आहेत ना, किंवा मनोज असेल त्यांनी सांग.
आणि दिंडी आली, त्यांनी गाण्याचं कीर्तन ठेवलं आणि आपणही कुठेतरी परिक्रमेचा आपण शेवट गाण्याच्या कीर्तने करावा असं मीटिंगमध्ये ठरलं. आणि आमचे अध्यक्ष अजित भाऊ पारख, कार्याध्यक्ष मल्लाजी पटेल, उपाध्यक्ष जितेंद्र आबा यांनी अनुमती दिली आणि हा वारकरी कार्यक्रम हे सगळं नियोजन तूच कर. आणि मी 2 दिवस या ज्या लोकांनी फुलं फुलाची पाकळी परिक्रमेसाठी रस्त्याने जी योगदान केलं त्यांचा सर्वे केला, त्यांचे नावं गोळा केले आणि आपण जवळजवळ 90 लोकांनी ह्या परिक्रमा मार्गावर अन्नदान केलं. त्या सर्वांचे नावं रजिस्टर, प्रत्येकाला आमंत्रण दिलं. त्यापैकी मला वाटतं जवळजवळ 25 ते 30 लोक या ठिकाणी आले. कालचे लोक थकलेले, ते नियोजन, त्याच्यामुळे बरेचसे लोक आले नाही.
काही लोक अजून येत आहेत, तरी मी पुढील आपलं परिक्रमेबद्दल मणिलालजी यांना विनंती करतो, आपण कार्याध्यक्ष 2 मिनिटं बोला आणि नावं घेतल्याप्रमाणे प्रत्येकाचा सत्कार होईल.
परिक्रमा अतिशय सुंदर, अतिशय आज शिर्डीकरांमध्ये मी 2 दिवसापासून काल आणि आज सर्व शिर्डीकर ग्रामस्थांशी बोलत असताना सर्वांना अतिशय आनंद झाला आहे आणि परिक्रमा आपली प्रचंड यशस्वी झाली. पुढच्या वर्षी सुद्धा महाराज याच्यापेक्षा प्रचंड परिक्रमा होईल. सर्वांनी ते ज्यामध्ये योगदान दिलं ते सर्वांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज काल्याच्या कीर्तनाने परिक्रमेची सांगता झालेली आहे. अतिशय चांगला उपक्रम सुरू केला. माझे गुरु काशिकानंदजी महाराज यांच्या या आश्रमामध्ये दरवर्षी असाच एक काल्याचा कार्यक्रम व्हावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक एक सदस्य म्हणून या ठिकाणी भावना व्यक्त करतो, सेवक म्हणून भावना व्यक्त करतो. आजचा दिवस आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की घरामध्ये एखादी छोटी सत्यनारायणाची पूजा जरी आपण केली तर ती पूर्ण झाल्यानंतर सुद्धा एक छोटीशी पूजा त्या ठिकाणी करावी लागते. आणि शिर्डी परिक्रमा ही फक्त परिक्रमा नसून मोठ्यात मोठी पूजा, मोठ्यात मोठा यज्ञ आपण त्या ठिकाणी केला आणि ते केल्यानंतर सुद्धा काहीतरी त्याची पूर्णावती किंवा त्या पूर्ण करत असताना एक पूजा या ठिकाणी व्हावी, असा हा आजच्या दिवसाचं महत्व आहे. पहिली पूजा आपण साईनाथांच्या चरणी केली आणि दुसरी पूजा समापनाची किंवा समारोपाची पूजा आपण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या दारात ज्यावेळेस आपण या ठिकाणी करतो, मला असं वाटतं की याच्यासारखा दुसरा चांगला दिवस, मोठा क्षण आपल्या आयुष्यात नसेल. आणि पूर्णपणे आजचा दिवस या ठिकाणी आपण साजरा केला असं मला वाटतं. महामंडलेश्वर काशिकानंद महाराज पूजनीय आपल्या सर्वांसाठीच नेहमीच मार्गदर्शक आहेत. नेहमी त्यांचे आशीर्वाद आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये आपल्या सोबत असतात. हा देखील सोहळा मला असं वाटतं की स्वामीजींच्या, गुरुजींच्या आशीर्वादामुळे, बाबाजींच्या आशीर्वादामुळे आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अनेक हात, ज्यावेळेस आपण परिक्रमेचं वर्णन करतो बाबाजी, अनेक हात आपल्याला याच्यामध्ये सहकार्य करतात. ज्यावेळेस आपण शिर्डी महापरिक्रमेच्या ज्यावेळेस रथाचं वर्णन करतो तर रथ म्हटलं की अनेक लोक त्या रथाला ओढण्यासाठी आपल्या सोबत असतात आणि असे अनेक हात आहेत, ज्ञात अज्ञात, जे जे आपल्याला माहीत आहे त्यांचं नामोल्लेख आपण करू शकतो. पण जगभरातून आलेले असे काही हात होते की ज्यांचा नामोल्लेख आपल्याला करणं अजिबात शक्य नाही, कारण त्यांची नावच आपल्याला माहीत नाही. आणि हीच खरी साईनाथाची लीला आहे की साईनाथ कुठून कुठून कोणाला बोलवतील हे आपल्याला कधीच समजत नाही.
ज्या लोकांची माहिती आपल्यापर्यंत आहे, ज्यांची नावं आपल्यापर्यंत पोहोचली, त्यांचं नाम उल्लेख आज ह्या ठिकाणी आम्हाला करायला मिळतो, ही आमच्यासाठी मोठा भाग्याची गोष्ट आहे. बाबाजी, आपण नेहमीच बघता की ज्यावेळेस परिक्रमा होते त्यावेळेस शिर्डी आणि परिसरातील पंचक्रोशीतील असे अनेक ग्रामस्थ आहेत की जे आपल्या आपल्या परीनं यथाशक्ती त्या ठिकाणी आलेल्या लाखो साई भक्तांची सेवा करण्याचा संकल्प त्या ठिकाणी करतात. आणि तो क्षण जो व्यक्ती बघत असेल, खरी शिर्डीची ओळख आणि पंचक्रोशीत असणाऱ्या ग्रामस्थांचा परिचय जर कुणाला करून घ्यायचा असेल तर मला असं वाटतं की शिर्डी परिक्रमेच्या दिवशी त्यांना त्या मार्गावरती यावं. म्हणजे लोक काय आहेत, काय सेवा देऊ शकतात हे त्या दिवशी आपल्याला ग्रामस्थांच्या वतीने केलेली सेवा आपल्याला समजते. मग त्यापेक्षा वेगळा परिचय करून देण्याची गरज पडत नाही. जसं मी नेहमी म्हणत असतो की अमरनाथला जी जी लोक जातात, वैष्णोदेवीला जी जी लोक जातात, त्या ठिकाणी तिथे असणारी लोक, त्या ठिकाणी असणारे सेवक भक्तांना अक्षरशः त्यांचा हात धरून ओढतात आणि त्यांना त्या भंडाऱ्याच्या माध्यमातून त्यांना जेवू घालतात. तसाच काहीतरी क्षण आता शिर्डीच्या ह्या परिक्रमेमध्ये आपल्या प्रत्येकाला अनुभवायला मिळतोय. कितीतरी असे लोक आहेत की अक्षरशः लोकांना धरून चहा पाजतात, अक्षरशः पकडून त्यांना त्या ठिकाणी त्या भंडाऱ्यापर्यंत घेऊन जातात आणि त्यांना घरामध्ये भगवंत आल्याचा अनुभव त्या प्रत्येकाच्या घरामध्ये होतो. अनेक लोक असे आहेत की त्या साई भक्तांमध्ये आपण फक्त म्हणतो की साई भक्तांमध्ये आम्ही बाबा बघतो, पण परिक्रमेमध्ये अक्षरशः साईबाबा त्या झोपडीत जाताना त्या झोपडीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीचा तो अनुभव असतो. अनेक लोक अनेक प्रसंग मला तुम्हाला सांगण्यासाठी माझ्या आयुष्यात मी साठवून ठेवलेले आहेत. एक कुटुंब असं आहे, मी नेहमी त्यांचं वर्णन करतो, हरणे परिवार ह्या ठिकाणी उपस्थित आहे. हरणे परिवार, हरणे परिवारांचा मला तो दिवस आठवतो की हरणेंच्या अंगामध्ये अक्षरशः जाळी झालेला तो बनियन मला आठवतो, पण हातामध्ये बदामाचा शिरा सुद्धा मला आठवतो. <laughs> किती किती मोठं उदाहरण आहे या अनेक श्रीमंत साई भक्तांसाठी की आपल्या अंगावरती काय आहे हे भगवंत बघत नाही, पण आपल्या मनामध्ये कशी श्रद्धा आहे, आपल्या हातामध्ये बदामाचा शिरा भगवंताने बघितला असेल. पण मला असं वाटतं की तो शिरा ज्या दिवशी हरणे कुटुंबाने वाटला त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक परिवर्तन त्या कुटुंबानं जाणवलं असेल, कारण हेच त्या सेवेनंतर मिळालेलं फळ आहे. बनियनाचं वर्णन करणं मला थोडंसं कदाचित काही लोकांना वेगळं वाटलं असेल, पण मला ते बनियन दाखवायचं नव्हतं, हातामध्ये असणारा भाव मला दाखवायचा होता. बदामाचा शिरा करायला काय मेहनत करावी लागते, ते बदाम आणावे लागतात, शिरा बनवावं लागतं, हे त्या कुटुंबानं अनुभवलं. असं त्यावेळेस काही कुटुंब होती, पण आज कितीतरी कुटुंब आपल्यासोबत आहेत की त्यांचं दिवसभर जरी आपण यादी घेऊन थांबलो तरी ती पूर्ण होणार नाही. पण काही लोकांची यादी आमच्याकडे आज या ठिकाणी आहे, त्यांचं नामोल्लेख मला करायला आवडेल. मच्छिंद्र नाना शेळके पाटील, ज्या ज्या लोकांची मी नावं घेईन त्या प्रत्येकानं कृपया ह्या ठिकाणी यावं आणि ग्रीन अँड क्लीनच्या वतीनं होणारा सत्कार, शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं होणारा सत्कार, शिर्डी नगर परिषदेच्या वतीनं होणारा सत्कार आणि पंचक्रोशीत असणाऱ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं होणारा हा सत्कार आपण स्वीकारावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. मच्छिंद्र नाना शेळके पाटील या ठिकाणी नाना आलेले आहेत. नानांना विनंती करतो की नाना, आपली दरवर्षी मोठी सेवा या शिर्डी परिक्रमेच्या माध्यमातून आपण देत असता.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.